क्षणाहाची करावा विचार. क्षणोक्षणी हाची करावा विचार. क्षणोक्षणी हाची करावा विचार.
क्षणोक्षणी हाची करावा विचार. क्षणोक्षणी हाची करावा विचार.
करावया पार भव सिंधू. करावया पार भव सिंधू. करावया पार भव सिंधू. करावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ. नाशिवंत देह जाणार. नाशिवंत देह जाणार सकळ. नाशिवंत देह जाणार
क्षणोक्षणी हाची करावा विचार. विचार करायचा सांगितलाय. कुठला विचार करायचा आहे? खाण्याचा काय? तुम्ही किती बी जेवायला सोडा म्हणा, मी सोडित नाही. आता तुम्ही माझ्या हातात आला. विचार करायचा आहे. मग आपण विचार करत नाही का बाबा? रात्रंदिवस विचार करतो. आपले विचार तर तुम्हाला माहिती, दुसऱ्याला पुढे जाणून जाऊन देण्याचे विचार नसते. आपले विचार दहा माणसात काढण्याच्या लायकीचे आहेत का? आपले विचार आपण रात्रंदिवस विचार करतो, पण आपण कोणता करतो? संसाराचा. गॅसची टाकी संपली तर नवऱ्याला म्हणतो, अहो ते आधी टाकी आणा ना भरून. ते काय म्हणतंय, पळत जातंय, टाकी उन्हातानाची घेऊन सायकलवर येतंय आणि खड्ड्यात पडतंय. तर लोक त्याला उचलायला आलेत का म्हणतो, अहो मला नका उचलू हो, आधी ही टाकी का नाही ते घरी नेऊन द्या. ते बोंबलं ना, आधी ती टाकी नाही. मग इतका तुम्ही विचार परमा संसारासाठी करतात तितका देवासाठी करा, तेव्हा तुम्हाला भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
मग आपण रात्रंदिवस विचार करतो, आपण संसाराचा करतो. तुकाराम महाराज कसा करतात? परमार्थाचा करतात. मरणाचा विचार केला का? एका गावामध्ये एक कीर्तनकार कीर्तन करीत होते. कीर्तन करत असताना त्यांनी सांगितले, एक दिवस आपण सगळे जाणार आहे. याच्यात काही चुकलंय का? मग जाणारे म्हणल्यानंतर बाबा आता जाणारे म्हणल्यानंतर कुणी रागाने बघायला लागलं, कुणी हसायला लागलं. ती म्हातारी आजी पुढे बसली होती, तिकडे गालातली गालात हसली. तिला विचारलं, आजी जाणारे म्हणले याच्यात काही चुकलं नाही ना, तुम्ही का बरं हसले? त्या म्हणल्या, तुझं सगळं खरं आहे बाई, जायचं एक दिवस, पण ह्या गाव तू म्हणली ना आता ह्या गावातले सगळे जाणार आहेत, तुम्ही ह्या गावची नाही म्हणले. मग मरण कुणाला चुकलंय का? अगा मरा बोलन साथी, मेलियावरती रडती, काळाचं बोलन येणार आहे आणि हा देह सोडून जायचंय. आई गाजा
जन्माने बाळ त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ.
काळ जन्मलय बाळ, त्याला जाणारच एक दिवस. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं हो किसी का, सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी।
क्या भरोसा है इस जिंदगी का। साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
साथ देती
नहीं है किसी का,
साथ देती नहीं वो किसी का।
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
क्या भरोसा इस जिंदगी का, साथ देती नहीं हो किसी का. सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा रोशनी का. क्या भरोसा है इस जिंदगी का. बाबा रे, या देहाचा विचार करा. काळाचा भरोसा नाही, क्षणाचा भरोसा नाही. हम्म. जायाचे शरीर जाईल क्षणात, शरीर जायाचे ठेवणे, आ शरीर जायाचे ठेवणे, आ. शरीराचा भरोसा नाही. काय माहित आता तांब्यावर पाणी प्यायला लागलं तर आता देव पाणी पिऊन जाणार. अटॅक आला की गुचकी लागली की हो, एक क्षणाचा सुद्धा भरोसा नाही सांगितलेला.
जाण्या भक्तीचा जिव्हाळा, जाण्या भक्तीचा जिव्हाळा,
जिव्हाळा.